नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे रेल्वे स्टेशनच्या भाग दुसऱ्यामध्ये. ह्या भागामध्ये आपण पाहणार आहोत एक अत्यंत मोठी दुर्घटना ज्यात जीवितहानी होता होता राहिली. तर मित्रांनो, पूर्वीच्या भागात आपण पाहिलं की बीडचा प्रकल्प नेमका कसा आहे व त्याची उभारणी कशी केली जाणार आहे. त्यासोबतच आपण इलेक्ट्रिक रेल्वे कशी धावते व ते ट्रॅक व स्टेशनची उभारणी कशी केली जाते ह्याबद्दलही काही माहिती घेतली. तर मित्रांनो, आजच्या भागात आपण पाहू शकता की पाऊस आलेला होता आणि सर्व कामगार हे कामाचं सामान आवरून सावलीकडे अर्थातच पावसापासून वाचण्यासाठी धावत होते. तेवढ्यात मात्र एक असा अपघात घडला जो पाहून मनाला थरारा बसला. तो नेमका काय अपघात होता ते पाहूयात पुढे व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जसं की आपण पाहू शकता की कामगार बंधू हे काम झाल्यानंतरचं उरलेलं केबल, अर्थातच ज्यावर ट्रेन धावते, ज्याची की लावणी चालू आहे, ते गोळा करून स्टेशनमध्ये अर्थातच पावसापासून वाचवण्यासाठी ठेवायचा प्रयत्न करत होते. पण ते खूप जड असल्यामुळे त्यांना JCBची मदत घ्यावी लागली. पण JCBची मदत घेत असताना व ते उचलून ठेवत असताना कामगार बंधूंकडून एक मोठी चूक झाली, ती म्हणजे त्यांच्याकडून त्याचा बेल्ट नीट बसवण्यात आला नाही आणि तो बेल्ट नीट बसवण्यात न आल्यामुळे सर्वात मोठा अपघात घडला. पण सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. तो काय आहे ते आपण पुढे पाहू शकता. मित्रांनो, नेमका अपघात असा झाला की ज्यावेळी JCBने जे वायरचं बंडल जे की खूप जड असतं ते उचलण्यात गेलं, त्यावेळी कामगार बंधूने ते नीट बसवलं नसल्यामुळे ते स्लिप झालं आणि स्लिप झाल्यामुळे ते खाली पडलं व त्यासोबतच खालची जी ट्रॉली होती ती हवा तोडून पलटी झाली. पण सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही.
मित्रांनो, जसं की आपण पाहिलं की किती धोकादायक आणि हृदयाला थरकाप उडवणारी घटना अशी घडली, पण देवाच्या कृपेने कुठलीही इजा झाली नाही. तर मित्रांनो, आपल्याला हे पाहून हे समजतं की कोणतंच काम सोपं नसतं आणि मजूर हे खरे हिरो असतात, कारण ते स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आपल्यासाठी दिवस रात्र झटत असतात. पाऊस असो, ऊन असो, वारा असो, ते सदैव आपल्यासाठी झटत असतात. रेल्वे स्टेशन पूर्ण व्हावं, लवकरात लवकर पूर्ण व्हावं हे प्रत्येकाला वाटतं, पण त्यामागं घेतली जाणारी मेहनत हे कुणीच पाहत नाही. तर मित्रांनो, जर तुम्हाला कधी कुठे कामगार दिसले तर त्यांना नक्की आदरानेच बोलावे, कारण ते त्यांच्या जीवाची पर्वा न करता आपल्या सुखसुविधेसाठी प्रयत्न करत असतात. मित्रांनो, मग थोड्या वेळाने ड्रायव्हर दादाच्या सांगण्यावरून व त्यांच्या हिशोबाने ज्यावेळी त्या केबल वायरच्या सेटचा बेल्ट JCBच्या खोऱ्यात बसवण्यात आला, त्यानंतर यशस्वीपणे व कुठलाही अपघात न होता सुखरूपपणे ते वरी ठेवण्यात आले. त्यासोबतच खूप मोठी कामगारांनाही मदत झाली.
ते अपलोड आहे का ते पडल्याची शक्यता तुम्ही
हो दे, काय व्हायचं तिथं होईन मायची ना तुला पळायला तयार राहा.
ते माया घाल तिकडे.
बस बस नाही.
मित्रांनो, जर तुम्ही रेल्वे स्टेशनचा पहिला भाग पाहिला असेल तर तुम्ही हे नक्की पाहिलं असेल की ह्याच JCBने रेल्वे स्टेशनची लेवलिंग चालू होती व त्यानंतर लेवलिंग झाल्यानंतर केबलचा सेट ड्रायव्हर दादाने उचलून ठेवला व त्यासोबतच काम पूर्ण झाल्यामुळे आणि जोरदार पाऊस आल्यामुळे ते काम उरकून त्यांच्या घरी निघाले होते आणि तसंच इथं काम करणारे कामगार भर पावसात कामावरून स्टेशनकडे अर्थातच पावसापासून स्वतःला वाचवण्यासाठी धावत होते.
माहिती आहे ना, JCB म्हणलं ना ती. एवढं मोठं वाहन ते मारणारच नाही ते.
मित्रांनो, तुम्हाला हे दोन्ही भाग रेल्वे स्टेशनचे कसे वाटले हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका व तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुमच्यासमोरही असा काही प्रसंग घडला असेल तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात एका नवीन ब्लॉगमध्ये. तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.